सुरुवातीच्या दिवसापासून मी निवडणूक लढवणार हा आहे आणि मी उलट माझं भाग्य समजतो की मला वंचित बहुजन आघाडीने मी भेटायला गेलो आणि मला आंबेडकर साहेबांनी आज उमेदवारी, मला मागाशी फोन आला होता. मी काही कामानिमित्त माझ्या मुंबईमध्ये होतो आणि मला साडेआठ वाजताच फोन आला की माझं नाव लिस्टमध्ये दिसतंय म्हणून. मला वाटतं की जी मला संधी दिली आहे, मनसेमध्ये असताना जी माझ्याकडे संधी होती त्या संधीचं मी सोनं करून दाखवलं होतं आणि आतासुद्धा फक्त एवढंच आहे की मला आता पुणे शहरावरती काम करायची संधी मिळेल आणि मी या पुणे शहराचा जो माझं म्हणणं होतं की पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल, शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीचा पुणे शहराचा पहिला खासदार मी असेल की शंभर टक्के. कारण पंचवीस वर्ष मी ज्या पक्षामध्ये एकनिष्ठ राहिलो, आज मला तिथं न्याय नाही मिळाला, परंतु प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला आज न्याय दिला आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद करेन. आणि माझा जो पुण्यामध्ये पॅटर्न असेल तो कात्रजच्या विकासाचा पॅटर्न हा पुणे शहरामध्ये असेल. माझा स्वतःचा वैयक्तिक असा कुठलाच पॅटर्न नसेल, परंतु माझा पुण्याचा विकासाचा पॅटर्न असेल.